लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर शिवजन्मोत्सव समिती दोन हजार चोवीसच्या कार्यकारिणी अध्यक्ष, कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव तसेच प्रसिद्धी प्रमुख यांचा समस्त सातपूर मुस्लिम समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आलेला आहे. याप्रसंगी असंख्य सातपूरकर मुस्लिम महिला, तरुण आणि ज्येष्ठ नागरिक यांची खास उपस्थिती होती. यावेळी अध्यक्ष अनिल गडाख यांचा सत्कार हाजी उस्मान शेख, शरीफ शेख आणि हाजी अब्बास पिंजारे यांच्या हस्ते करण्यात आला. तर कार्याध्यक्ष फरीदा सलीम शेख यांचा सत्कार महिलांच्या हस्ते करण्यात आला. तर जेजूरकर, किरण डोखे, सावळे आणि प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले, त्याचबरोबर सचिन गांगुडे, मुन्ना तुपे, किशोर निकम, दीपक वाघचौरे, हर्षल आहेर, रवी देवरे यांचा देखील सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
सात वर्षापासून म्हणजे आपल्या सातपूर परिसरामध्ये दोन हजार अठरा पासून सातपूर शिवजन्म समितीचं सगळे एकत्र होऊन महाराजांची जयंती आपण साजरी करतो. यंदाच्या वर्षी अध्यक्षपदी अनिल नाना गडाख, कार्याध्यक्षपदी फरीदा मामी सलीम शेख, त्याच्यानंतर उपाध्यक्षपदी पोपटराव जेजूरकर, काही कारणास्तव या ठिकाणी उपस्थित नसलेल्या आमच्या भगिनी जान्हवीताई तांबे, सरचिटणीस दीपक भाऊ मौले आणि चिटणीस भगवान काकड, सचिव किरण डोके आणि मी प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले. गेल्या आठ वर्षापासून सातपूर परिसरामध्ये सर्व सातपूरकर एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अतिशय उत्साह पद्धतीने आपण साजरी करतो. आपल्या सातपूरकरांचा आदर्श घेऊन शहरातील अनेक परिसरांमध्ये सिडको असेल, नाशिक रोड असेल, panchvati असेल, अनेक ठिकाणी सातपूर ही महाराजांची जयंती उत्साह पद्धतीने सुरुवात झाली.
खाली खाली वय.
आणि सर्वात आनंदाचा विषय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सुद्धा सातपूर प्रमाणे महाराजांप्रमाणे इतर परिसरात सुरुवात झाली. यंदाच्या वर्षी आपण सातपूर परिसरामध्ये अकरा तारखेला अकरा फेब्रुवारीला आपल्या जवळच जिजामाताचे गार्डन आहे आपल्या तिकडं, आपण तिथं भारुडाचं कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. त्याचप्रमाणे सोळा फेब्रुवारीला सातपूर परिसरामध्ये जेवढ्या आपल्या शाळा आहे, सरकारी असतील खाजगी असतील, या शाळेमध्ये जे विद्यार्थी ज्यांना निबंधाची आवड असेल, वक्तृत्वाची आवड असेल, अशा आपण विविध स्पर्धांचं आयोजन केलं आहे. त्याचप्रमाणे सतरा फेब्रुवारीला आपण आपल्या समितीच्या आपल्या ग्राउंड जिथं महाराजांचा कार्यक्रम होतो तिथं सातपूर गावातलं, सातपूर गावच्या इथं आपण मेन बाजारपेठ आहे आपल्या सातपूर गावच्या इथं पोवाड्याचं आयोजन केलं आहे. त्याचप्रमाणे अठरा तारखेला हरिभक्त पारायण महाराष्ट्राचे लाडके कीर्तनकार इंदुरकर महाराज यांच्या कीर्तनाचं देखील आपण सातपूरमध्ये आयोजन केलं आहे. त्याचप्रमाणे रात्री बारा वाजता दरवर्षीप्रमाणे यंदाही पाळण्याचं आयोजन केलं आहे आणि एकोणावीस फेब्रुवारीला सकाळी सामाजिक बांधिलकी जपत आपण रक्तदान शिबिराचं देखील आयोजन केलं आहे. आणि एकशे दहा कलाकारांसमवेत छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवगाथा या कार्यक्रमाचं आपण सातपूरकरांनी आणि समितीच्या वतीने आयोजन केलंय. महत्वाचा सगळ्यात विषय म्हणजे यंदाच्या वर्षी राज्य शासनाने अण्णा नाना सहा महिन्यापूर्वी जे सगळे मोठे कार्यक्रम हे सगळे बुक केले होते, पण आपल्या समितीचे पदाधिकारी असतील, बाळा निकाळ असतील, सचिन गांगोटे असतील, टी एस नाना साळवे असतील, एजाज भाऊ असतील, सलीम मामा असतील, योगेश शौर्य असतील, रवी भाऊ देवरे असतील, या सगळ्यांनी अगोदरच सगळं नियोजन करून सहा महिन्यापूर्वीच हा आपल्यासाठी सातपूरकरांसाठी हा कार्यक्रम बुक केला. म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये जर एकशे दहा कलाकार जर कुठे येत असेल तर फक्त सातपूरमध्येच येणार आहे. बाकीच्या परिसरामध्ये जे असेल ते शिवगाथा असतील, पोवाड्याचे कार्यक्रम, पण भव्य दिव्य आणि भरगच्च कार्यक्रमांची जी मेजवानी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने ती फक्त सातपूरकरांसाठी शिवजन्म समितीने उपलब्ध करून दिली. तर आपल्या सगळ्या सातपूरकरांनी ह्या अकरा तारखेपासून तर एकोणीस फेब्रुवारीपर्यंत या सर्व कार्यक्रमांमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा. आपले जवळचे असतील, लांबचे असतील, सिडकोचे असतील, नाशिक रोडचे, सगळ्या पाहुण्यांना, नातेवाईकांना, मित्र करून सांगावं की आमच्याकडे असे असे कार्यक्रम आहे, आम्ही तर दरवर्षी येतोच, पण तुम्ही सुद्धा या. आणि अशी महाराजांची आपली जयंती दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी आपण सातपूरकर नेहमीप्रमाणे एकत्र साजरी करतो आणि यंदाही साजरी करू. आणि तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन आपण सर्वांनी एकत्र येऊन जयंती उत्साहपणे उत्साहपणे साजरी करू, हीच आम्ही तुम्हाला ठिकाणी सांगतो. जय.
या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सत्कार प्रसंगी सातपूर सर्व मुस्लिम समाज या ठिकाणी उप- आपला वेळेत वेळ काढून उपलब्ध राहिला, त्याबद्दल मी सर्व समाजातील महिलांचे, युवकांचे आणि ज्येष्ठ नागरिकांचे आभार मानतो. अशीच एकी आपण आतापर्यंत दाखवत आलेलो आहे आणि आपल्या पिढ्यानपिढो ही एकी आपण बघत राहू अशी मी अ, ईश्वराचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
शिवजन्म उत्सव सातपूर दोन हजार चोवीस मध्ये कार्याध्यक्ष म्हणून मला केलं. सातपूरकरांनी खूप खूप मान सन्मान करून मला सत्कार केला, त्यामुळे त्यांचा खूप आभार. आज आपल्या समाजाने एजाज शेख त्यांच्या घरी बोलून माझा सत्कार केला, त्यांच्यामुळे त्यांचा खूप खूप आभार मानतो.
राहतो का जिथे जातीपातीला थारा दिला जात नाही आणि सर्व कार्यक्रम असू, सर्व जयंत्या असू, सर्व सण असू, सर्व समाज एकत्र होऊन आपण मोठ्या उत्साहात हे साजरे करतो. आणि आत्ताच बंधूंनी सांगितलं का कुणी पण जातीपातीविषयी भडकाऊ भाषणं करतात आणि एकमेकाविषयी तिढा निर्माण करतात, पण मला वाटत नाही सातपूरकर याला एखादी जुमानत पण नाही. सातपूरकर जसे बंधूंनी सांगितलं आत्ता आपल्याला का सातपूरच्या एकीचा विचार करून पूर्ण समाज एकत्र होऊन जी जयंती साजरी केली जाते ती बघून बाकी ठिकाणी साजरे करायला लागले का खरंच या लोकांमध्ये किती एकी.
सगळ्यांचा समितीचा ठेवला आहे. ॲक्च्युली या सत्काराचे सगळं जे श्रेय तुम्हाला सगळ्यांना जातं, कारण शिवाजी महाराजांनी जसं आपल्यासाठी तर कोणत्याही जाती धर्माचा भेदभाव केला नव्हता, तसंच तुम्ही पण त्याच वाटेवर चालून महाराजांनी जसं शिकवण दिली तशी शिकवण तुम्ही करून आणि तुम्ही आमचा सत्कार ठेवला, त्याबद्दल पहिले तुमच्या सगळ्यांचे खूप आभार मानतो. तर या समितीचे जे जुने कार्यकर्ते, जी कमिटी जुनी, ती जी कमिटी इतकी विश्वासार्हताची का कोणी काहीही म्हटलं तरी कोणाचं काय ऐकत नाही. म्हणजे जसं शिवाजी महाराजांनी शिकवण दिलेली आहे का सर्व जाती धर्माला धरून आपण ते केलं पाहिजे, तशी ही समिती करते.
वालेकुम. आज या ठिकाणी आपण आपल्या सातपूरच्या शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीसच्या समिती सदस्य त्यांच्या त्यांचा सत्कार सोहळा आपण इथं आयोजित केलेला आहे. आपला सातपूर भाग या ठिकाणी सर्व जाती धर्माचे सर्व प्रकारचे लोक इथं असतात आणि आपला सातपूर भाग हा गुणगोविंदाने एकोप्याने राहणारा सातपूर भाग आहे. सर्व समाज आपल्या सर्वांच्या सणांमध्ये उत्सवांमध्ये सामील होणारे लोक आपल्या या सातपूर भागात आहेत.
मोठ्या संख्येनं शिवजन्मोत्सव कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन देखील यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. सूत्रसंचलन आणि आयोजन एजाज शरीफ शेख यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं होतं, तर जुनेद शेख यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाला महिलांची संख्या ही लक्षणीय होती. या प्रसंगी शमीम शरीफ शेख, सलमा अलीम शेख, रिजवाना अनीस शेख, शबाना जावेद शेख, परवीन सिराज शेख, शमीम तस्लीम शेख, फरानाज निसार पठाण, यास्मीन मुजीद मुल्ला, अमरीन पठाण, अफसाना नईम अन्सारी, शहनाज गुल मोहम्मद खान यांच्यासह असंख्य महिला बांधव या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तुषार ढेपले, nashik news, Satpur.